संपूर्ण महाराष्ट्राचं राज्यव्यापी आंदोलन म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं टाळ मृदुंगाच्या गजरात पायदल दिंडी आंदोलन मुंबईच्या दिशेने आज संध्याकाळी रवाना होणार आहे. या रवाना होण्याच्या पूर्वी जे देहूमध्ये आपल्या भोजनाची व्यवस्था करणारे हरिभक्तपरायण क्षीरसागर महाराज यांच्याशी आपण थोडी बातचीत करूया. महाराज, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपण जे काही मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भात जे काही आज या मोर्चाच्या संदर्भात आयोजन केलेलं आहे, याबद्दल मी सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं आपला हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आपली नेमकी याबद्दल कुठली भूमिका आहे आणि नेमकं हे आपण कशासाठी केलंय हे तुम्ही आम्हा प्रशिक्षणार्थ्यांना दोन शब्द सांगून व्यक्त करावे.
रामकृष्ण हरी. मी क्षीरसागर महाराज, श्री क्षेत्र देहू या ठिकाणी वास्तव्य करतो. जगद्गुरु तुकाराम महाराजांची ही वास्तव्यानं पुनीत असणारी पुण्य पावन भूमी आहे आणि या भूमीमध्ये मला काल आमचे सहकारी मित्र हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांच्याकडून कळालं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हजारो शिक्षण घेऊन बेकारीमध्ये असलेले आमचे दारिद्र्य रेषेखालील वारकरीच म्हणून थोडक्यात तर देहू या ठिकाणी येणार आहेत आणि इथून या युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांची जी झालेली फसवणूक आहे त्याच्या माध्यमातून त्यांची एक दिंडी इथून मंत्रालयापर्यंत माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी निघणार आहे. हे मला जेव्हा कळालं त्या टायमाला माझ्या विश्वकल्याण मानव सेवा संस्था या ठिकाणी माझी आहे. आम्ही सर्व आमचे हे सर्व कार्यकर्ते टीम आहे, या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी असं वाटलं की या येणाऱ्या लोकांना भोजनाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, एक मानवता धर्म या माध्यमातून आपल्याकडून झाली पाहिजे म्हणून विश्वकल्याण मानव सेवा संस्थेला नावाला शोभल असं या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम हाताशी अर्जंटपैकी घेतला आणि येणाऱ्या सर्व भाविकांना जे जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 32 जिल्ह्यातून या ठिकाणी येणारे लोक आहेत, 36 जिल्ह्यातून, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था व्हावी, त्याचबरोबर त्यांना राहण्याची व्यवस्था व्हावी अशा पद्धतीनं आम्ही काम हातात घेतलं. आणि आमची ही अपेक्षा आहे की ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ह्याच भूमीतून उपेक्षितांचं कार्य करण्यासाठी आणि प्रस्थापितांना जागृत करण्यासाठी अभंग गाथा लिहिल्या, त्या अभंग गाथेच्या ठिकाणातूनच या जन आंदोलनाला सुरुवात होत असल्या कारणानं सरकारनं सुद्धा त्याची गांभीर्य दखल घेतली पाहिजे आणि ताबडतोब यांची जी मागणी आहे या विद्यार्थ्यांची, कारण हे आपलीच बहुजनांची पोरं आहेत, त्यांना त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण केली पाहिजे अशी या ठिकाणी मनोमन इच्छा आहे. आणि ते तुकाराम महाराजांच्या तिथून आंदोलनाला सुरुवात होणार असल्या कारणानं सरकार सुद्धा त्याला वेळ लावणार नाही, ताबडतोब ते पूर्ण देण्यासाठी राजी होतील आणि आपल्याला संध्याकाळपर्यंत बातमी येईलच त्यांची ती गोड आनंदाची, की जेणेकरून तुमचं आंदोलन इथंच थांबवा, तुमचं काम आम्ही केलेलं आहे. कारण हे काय नवीन काय मागत नाहीत, जे सरकारनं स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना जे देतो म्हणून जाहीर केलेला GR आहे तीच त्यांचा हक्क मागायला लागलेत, वेगळं असं काय मागणं नाही. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर द्यायला तयार व्हावं अशी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यानंतर चिंचवडहून आलेले देवासे सर हे सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतील.
तुम्ही घ्या देवाशी.
जय हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली, आपण या आंदोलना संदर्भात काय नियोजनाची व्यवस्था आपल्याकडे सोपवली आहे महाराजांनी आणि आपण ती काय करत आहात याचा आम्हाला थोडीफार माहिती द्यावी.
मी महादेव स्टेशनरी पिंपरीतनं आलेलो आहे. मी व्यापारी आहे. विश्व कल्याण संस्थाचे सेवाचे महाराज जे त्यांनी श्री सागर महाराज यांनी कसं आहे आपलं इथं तुकाराम महाराजांचं इथं पवित्र भूमी स्थान व त्यांनी जे लोक येतात बाहेरनं त्यांना जेवणाची व्यवस्था महाराजांनी सांगितलं. म्हणलं आपलं इथं जेवणाची जागा व्हायला पाहिजे इथं. म्हणलं जेवढं जेवढं आपण होतं तेवढं सगळं मिळून आपला प्रसादाचं काम चालू केलं आहे. आणि अजून भाविकांना सांगून की थोडा थोडा आम्हाला सपोर्ट करा.
धन्यवाद. यानंतर काळे महाराज यांनी सुद्धा या आंदोलनासंदर्भात एक वेगळ्या प्रकारचं एक विशेष नियोजन आजपर्यंत केलेलं आहे. ते सुद्धा आपलं दोन शब्द मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी अशोक काळे, भक्तिशक्ती प्रसाद दिंडीचा उपाध्यक्ष, पिंपरीहून आलेलो आहे. आज या ठिकाणी हे सर्व आंदोलनकर्ते विद्यार्थी आहे, त्यांना भक्तिशक्ती प्रसाद दिंडीच्या वतीनं, आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं पाठिंबा आहे व या ठिकाणी विश्वकल्याण मानव सेवा संस्था श्री क्षीरसागर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाशिवरात्रीपासून अन्नदानाचा महाप्रसाद चालू केलेला आहे. येणाऱ्या सर्व भाविकांसाठी अन्नदान आम्ही दुपारी 12 ते अन्नदान संपेपर्यंत आम्ही चालू ठेवलेलं आहे. या ठिकाणी बरेच भाविक भक्त या ठिकाणी येऊन मदत करतात. भाविक भक्तांची सोय होती. महाराजांनी अन्नदान, राहण्याची सोय, वृद्धाश्रम, गोशाळा असे मोठमोठे कार्यक्रम राबवत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना भक्तिशक्ती दिंडी व आमचे पिंपरी चिंचवडचे महादेव व तिथले मंडळ यांना सहकार्य करीत असतो. काही कार्यक्रमामध्ये त्यांना खूप मदत करत असतो. तसे बीजेनिमित्त ते 40 एक हजार लोकांचा अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा करतात. त्याकरता सुद्धा त्यांचा आम्हाला पाठिंबा असतो.
नक्कीच, धन्यवाद माऊली. सर्व महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील युवक व युवती या या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. यांची व्यवस्था आपल्या <clears throat> विश्व कल्याण संस्थेमार्फत आपलं एक चांगलं कल्याण आमच्या विद्यार्थ्यांचं होणार आहे. नक्कीच आम्ही यांचा मोबदला नव्हे, परंतु <clears throat> मानव हितासाठी जे आपण कार्य करत आहात याबद्दल जगद्गुरु तुकाराम महाराजच आपल्याला नेमकं काहीतरी फळ देव, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण.